नफा बारा टक्के दिलेला आहे, छापील किंमत अठ्ठावीसशे आणि खरेदी किंमत काढायची आहे आपल्याला. खरेदी किमतीचं सूत्र, खरेदी किंमत बरोबर आता काय राहते? छापील किंमत. काय राहते? छापील किंमत. याला गुणायचं कशानं? सूट जी असते, कशामधून सूट? शंभर वजा शेकडा
न.
सूट. इथे सूट आहे आणि खाली काय आहे? शंभर अधिक नफा.
शंभर. हं.
ठीक आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला? छापील किंमत नाही का काय दिलेली आहे? अठ्ठावीसशे दिलेली आहे. ठीक आहे, काय दिली? अठ्ठावीसशे. पुन्हा त्याच्यात शंभर वजा सूट, शंभर किती आहे तुमची, आपलं सूट किती आहे?
वीस.
वीस आहे. भागीला तुमचा नफा किती आहे? बारा टक्के. तर काही जण बाराच लिहितात इथं, तिथं शंभर प्लस बारा असं होतं त्याचा अर्थ.
हं.
म्हणजे हे जे नफा आहे तो इथं आहे, लक्षात येत आहे.
हं.
आता याच्यामध्ये काय करायचं कॅल्क्युलेशन करताना तुमचे अठ्ठावीसशे गुणीला हे ऐंशी झालं, शंभर मधून वीस गेले ऐंशी, आणि हे झालं एकशे बारा.
बारा.
आता कटाकटी कशी करत असताना बघा इथं काय होत असते की याच्या निम्मे चाळीस, याच्या निम्मे बे पंच दहा आणि इथं बेसकम बारा, पुन्हा वीस दोन न केल्याच्या नंतर इथं बे दोन्ही चार, बे आठी सोळा, पुन्हा किती वेळा लागले दहा, पुन्हा बे एक बे बेचोक आठ, पुन्हा याचे किती वेळा लागले पाच आणि याचे सात.
चौदा. पाच दोन्ही दहा. सात.
आता पहा सात न पुन्हा सात चोक अठ्ठावीस, इथं झाले चारशे. ठीक आहे, आणि हे किती आता पाच, चार पंचे वीस, म्हणजे झाले किती दोन हजार. तर खरेदी किंमत काय झालेली आहे आपली? दोन हजार अशी आपली खरेदी किंमत भेटलेली आहे. ठीक आहे.